नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता चौथी बालभारती यामधील प्रकरण आहे अठरा जननायक बिरसा मुंडा याचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील उपप्रश्न आहे, बिरसा मुंडा यांचा जन्म केव्हा व कोठे झाला? आणि याचं उत्तर आहे, बिरसा मुंडा यांचा जन्म पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर रोजी रांचीमधील उलीहातू या गावी झाला. यामधील दुसरा प्रश्न आहे, बिरसा मुंडा यांची प्राथमिक व माध्यमिक शिक्षण कोणत्या शाळेत झाले? आणि याचं उत्तर आहे, बिरसा मुंडा यांचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण मिशनरी शाळेत झाले. आता पुढचा ई प्रश्न पाहूया, बिरसा मुंडा यांना कोणकोणत्या गोष्टीत विशेष रस होता? आणि याचं उत्तर आहे, बिरसा मुंडा यांना शिक्षणाबरोबरच संगीत व नृत्य या कलांमध्ये विशेष रस होता. आता पुढचा प्रश्न पाहणार आहोत, तुरुंगात असताना बिरसा मुंडा यांनी कोणता संकल्प केला? आणि याचं उत्तर आहे, तुरुंगात असताना बिरसा मुंडा यांनी इंग्रजी सत्ता मुळासकट उखडून टाकण्याचा संकल्प केला. यामधील पुढचा प्रश्न आहे, बिरसा मुंडा यांना लोकांनी कोणता किताब बहाल केला? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे, बिरसा मुंडा यांना लोकांनी जननायक हा किताब बहाल केला. अशा प्रकारे आपण प्रश्न पहिला पाहिला. आता पाहूया प्रश्न दुसरा. त्याआधी एक लाईक नक्की करा. प्रश्न दुसरा आहे, गाळलेल्या जागी योग्य शब्द लिहा. पहिली रिकामी जागा आहे, संपूर्ण देशाला इंग्रजांनी गुलाम बनवून ठेवले होते. इंग्रजांनी हे या रिकाम्या जागेचं उत्तर आहे. दुसरं आहे, अठराशे पंच्याण्णव मध्ये बिरसा मुंडा यांना दोन वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा ठोठावली. दोन हे याचं उत्तर आहे. तिसरी रिकामी जागा पाहूया, बिरसा मुंडा यांना हजारीबाग तुरुंगात डांबण्यात आले. हजारीबाग हे या रिकाम्या जागेचं उत्तर आहे. आता पाहूया पुढचा प्रश्न. येथे आपल्याला वाक्प्रचार व त्यांचा अर्थ यांच्या जोड्या लावायच्या आहे. अ गट आणि ब गट दिलेला आहे. त्यामधील पहिलं आहे रस असणे, रुची असणे, असंतोष निर्माण होणे, चीड निर्माण होणे, कारावास ठोठावणे, तुरुंगवासाला पाठवणे, संकल्प करणे, एखादी गोष्ट करण्याचा निश्चय करणे, टिकाव लागणे, टिकणे आणि वीरगती प्राप्त होणे, देशासाठी लढताना मरण येणे. अशा प्रकारे आपण जोड्या लावा हा प्रश्न पाहिला. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न चार आहे, जननायक हा किताब जसा बिरसा मुंडा यांना मिळाला तसे खालील किताब कोणाला मिळाले? आणि यामध्ये खाली आहे पहिलं महात्मा मोहनदास करमचंद गांधी आणि ज्योतिबा फुले यांना महात्मा हा किताब मिळाला. दुसरा आहे लोकमान्य. लोकमान्य हा किताब बाळ गंगाधर टिळक यांना मिळाला. स्वातंत्र्यवीर याचं उत्तर आहे विनायक दामोदर सावरकर. पुढचं पाहूया नेताजी.
हा किताब सुभाषचंद्र बोस यांना मिळाला. क्रांतिसिंह हा किताब नाना पाटील यांना दिला. पुढचा आहे लोकनायक आणि याचं उत्तर आहे जयप्रकाश नारायण. अशा प्रकारे आपण प्रश्न चार पाहिला. आता प्रश्न पाच, पाठात आलेल्या सणांची व घटनांची यादी करा. उत्तर लिहूया. अठराशे चौऱ्याण्णव मध्ये बिहारमध्ये भीषण दुष्काळ. अठराशे पंच्याण्णव बिरसा मुंडा यांना दोन वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा. अठराशे सत्त्याण्णव बिरसा मुंडा यांच्या नेतृत्वाखाली आदिवासींनी केलेल्या लढाया. अठराशे अठ्ठ्याण्णव नदीकाठी झालेल्या लढाईत सुमारे चारशे आदिवासी क्रांतिकारक शहीद. एकोणीसशे बिरसा मुंडा आदिवासींनी मार्गदर्शन करीत असताना ब्रिटिश सैन्याचा हल्ला आणि नऊ जून एकोणीसशे बिरसा मुंडा यांना कारागृहात वीरगती प्राप्त झाली. अशा प्रकारे आपण इयत्ता चौथीचा स्वाध्याय पाहिला. परत भेटू अशाच नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत एक लाईक नक्की करा. आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कोणता स्वाध्याय हवा आहे हे कमेंट करून नक्की सांगा.